नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई ही जमा करण्यात येणार आहे अशी अपडेट आपल्याला करण्यात आली होती. पण आता दोन हजार बावीसची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही आली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आहे हे वितरित करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. चला तर मग आपण पूर्ण अपडेट या ठिकाणी पाहून घेणार आहोत. व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. शासन निर्णयानुसार आपण अपडेट आहे आज या पद्धतीने जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार बावीसची अतिवृष्टी नुकसान भरपाई आली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. राज्यातील तेवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात चाळीस कोटी अतिवृष्टी नुकसान अनुदान करण्यात वाट आले आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. गोरेगाव तालुक्यामध्ये दोन हजार बावीस अतिवृष्टीचे नुकसान झालेल्या तेवीस हजार दहा शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रशासनाने मदतीचे चाळीस कोटी चौदा लाख रुपये अनुदान वर्ग केले असून तीन हजार अकरा शेतकऱ्यांना मात्र विविध कारणामुळे अनुदानाची वाट पाहावी लागत आहे. गोरेगाव तालुक्यात सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये अतिवृष्टीमुळे खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामध्ये सव्वीस हजार पंच्याण्णव शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले होते. आणि ऑनलाईन प्र ऑनलाईन प्रणालीद्वारे अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची पद्धत अवलंबली होती. तेवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात चाळीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध अडचणी उद्भवून नुकसानाची मदत पदरात पडून घेण्यासाठी अनेकदा संबंधित तलाठ्यांकडे कागदपत्रे जमा करावी लागली. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या हातात मिळवण्यास सुरुवात झाली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये ही रक्कम उपलब्ध झाल्यानंतर सव्वीस हजार पंचावन्नपैकी प तेवीस हजार दहा शेतकऱ्यांना खात्यावरती चाळीस कोटी चौदा लाख रुपयांची रक्कम वर्ग करण्यात आली आहे. उर्वरित तीन हजार अकरा शेतकऱ्यांपैकी एक हजार तीनशे शेतकऱ्यांनी आधार कार्ड अपडेट केले नाही तर त्यांच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक केलेले नाहीत, त्यामुळे त्यांना बँक खात्यात निधी वर्ग झाला नाही. एक हजार सातशे अकरा शेतकऱ्यांच्या नावात दुरुस्ती असल्याने ती यादी जिल्हाधिकारी कार्यालयातून दुरुस्तीसाठी तहसीलदारच्या पोर्टलवर परत करण्यात आली आहे. बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त अजून काही याबद्दल अपडेट असेल तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.